दरम्यान बीडमधल्या विजयाचं श्रेय पंकजा मुंडेंचं असून गेवराईच्या जनतेनं करेक्ट कार्यक्रम केल्याचं ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय. तर बारामतीवरूनही लक्ष्मण हाकेंनी अजित पवारांवर टीका केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
लक्ष्मण हाके सध्या आपल्यासोबत आहेत.
जो विजयसिंह पंडित नावाचा माणूस होता, जो फुशारक्या मारत होता, ज्याला मंत्रिपदाचे डोहाळे लागले होते, तो गेवराईमधनं बीडमध्ये गेला. त्या विजयसिंह पंडिताला मी सांगेन, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला गुलाल लागू देणार नाही, हा आमचा शब्द आहे. खरं तर गेवराईच्या सर्व लोकांचं, जनतेचं मी आभार व्यक्त करतो. जो दाभाडे नावाचा जो उमेदवार होता, ज्या होत्या उमेदवार गेवराईमध्ये, त्यांच्या प्रचाराला जरांगे आणि सगळी मंडळी कामाला लागलेली होती आणि एवढी प्रतिष्ठेची ती लढत केलेली होती. पण आम्ही शांत राहून आणि पंकजाताईंच्या कुशल नेतृत्वाखाली गेवराईच्या जनतेनं भाजपला विजय प्राप्त करून दिलेला आहे आणि एकदम क्लीन, म्हणजे कसर सोडलेलीच नाही. त्यामुळं विजयसिंह पंडित असेल की प्रकाश सोळंकी असेल की बजरंग सोनवणे असेल, बीडमध्ये तुमचा इथून पुढच्या कालावधीमध्ये करेक्ट कार्यक्रम असेल. हे बघा, अजित पवारांचा गुलाल जरी उधळला असला तर लक्ष्मण हाके बारामतीमध्ये ज्या उमेदवाराचा प्रचाराचा नारळ फोडायला गेला होता आणि सांगता सभेला गेला होता, तिथं एक उमेदवार तर निवडून आलायच, अजून दोन उमेदवार निवडून आलेले आहेत. एक पोटे नावाचा उमेदवार निवडून आला आहे आणि एक आमच्या सातकर नावाच्या भगिनी निवडून आलेल्या आहेत. आम्ही एवढ्या प्रॉपर प्लॅनिंगनं तिथं निवडणूक लढलेलो होतो की अजित पवारांच्या विरोधामध्ये उमेदवार देणं, त्याचा अर्ज टिकणं आणि निवडून येणं ही खऱ्या अर्थानं ये अंदर की बात है, आगे आगे देखो क्या होता है.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.